की माझा राजरत्न हा साहेबांचा केवढा लाडाचा होता. माझ्या साहेबांनी त्याचं नाव स्वतःच्या मांडीवरती घेऊन ठेवलं होतं, राजरत्न. ते मला नेहमी सांगायचे, रामू, आपला हा बाळ राजरत्न त्याच्या नावाप्रमाणे राजा होईल, राजा. अगं, एखादं स्वप्न माझं अपूर्ण राहिलंच ना तर हा माझा राजरत्न नक्की पूर्ण करेल बघ. एवढा ठाम विश्वास माझ्या साहेबांचा त्या राजरत्नावरती होता. तसा माझा राजरत्न सुद्धा तब्येतीने खूप चांगला, अगदी साहेबांसारखा दिसणारा राजबिंडा बाळ होतं ते माझं. पण काय कोणास ठाऊक, त्या माझ्या राजरत्नाला सुद्धा अगदी गंगाधर सारखीच एक दिवशी खूप ताप आली. त्याची ताप काय कमी होईना. घाबरून मी कोणतेही घरगुती उपाय करण्याचा प्रयत्नच केला नाही. साहेब इथं उपस्थित होते म्हणून पटकन डॉक्टरांचा धावा केला, तसे डॉक्टरही आले. त्यांनी राजरत्नाला तपासलं, काही औषध पाणी सुद्धा दिलं. माझ्या लेकराला काही खावं असं वाटत नव्हतं, तरी पण चार घास जोर जबरदस्तीने का होईना तसेच चारू घालून औषध पाणी त्याला पाजलं. बाळांनो, सकाळपासून सायंकाळ होत आली, तरी पण माझ्या लेकराची ताप काही कमी होतच नव्हती. माझं मन घाबरायलं. गंगाधर, रमेश, इंदू हे सतत माझ्या डोळ्यासमोरून गोल गोल फिरत होते. या माझ्या लेकराचं काही बरं वाईट होऊ नये, कारण खूप साऱ्या अपेक्षा माझ्या साहेबांच्या राजरत्नासोबत जोडलेल्या होत्या. पण बाळांनो, ती ताप वरचेवर वरचेवर वाढत चाललेली म्हणून मी माझा भाऊ शंकर याला सांगितलं, शंकर अरे जा रे तिकडे न्यायालयामध्ये जाऊन साहेबांना कळवून तरी ये की माझ्या राजरत्नाची ताप काय कमीच होत नाही. माझा भाऊ शंकर सुद्धा तेवढाच धावत पळत पळत न्यायालयामध्ये गेला आणि त्याने ती वार्ता माझ्या साहेबांच्या कानी घातली. बाळांनो, माझ्या साहेबांना ही वार्ता कळताच माझे साहेब तेवढ्याच तातडीने घरी परत आले आणि घरी परत आल्याबरोबर त्यांनी राजरत्नाचं डोकं स्वतःच्या मांडीवरती घेतलं आणि एकदा माझ्या लेकराला उठवण्याचा प्रयत्न केला. माझ्या राजरत्नाने डोळे उघडले खरे, परंतु एक नजर साहेबांकडे केली आणि ती तशीच झुकावली. या माझ्या राजरत्नाने सुद्धा स्वतःचा जीव माझ्या साहेबांच्या मांडीवरती सोडला.
पण मला कळत नव्हतं की मी माझं पोटचं पोर जाण्याचं दुःख मांडायचं का माझ्या नवऱ्याच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी त्याच्यासोबत तटस्थ उभं राहायचं. माझ्या साहेबांनी या पहिल्या बाळाचं दुःख एवढ्या जवळून पाहिलं होतं, म्हणून माझ्या साहेबांच्या डोळ्यातील अश्रू अगदी थांबेनासे झाले होते. म्हणून त्यांना धीर देण्यासाठी मी मात्र त्यांच्या सोबत अगदी तटस्थ बसलेली होती. बाळांनो, काही वेळानंतर माझ्या राजरत्नाच्या आजूबाजूला कित्येक तरी लोकांचा गोंधळ जमला. त्यामध्ये त्या दिशेने एक कार्यकर्ता उठला आणि माझ्या साहेबांकडे आला आणि साहेबांना म्हणाला, साहेब, राजरत्नाचा अंत्यविधी करण्याची वेळ झाली आहे, त्यासाठी लागणारं काही सामान आणि कफनासाठी लागणारा कपडा आणायचा आहे, काही पैसे असतील तर द्याल का? हा प्रश्न माझ्या साहेबांच्या कानी पडताच माझ्या साहेबांची मान खाली झुकावली आणि मला कळून चुकलं, हिमालयापेक्षा सुद्धा मोठी उंची असणारा तेवढ्या मोठ्या प्रज्ञा सूर्य होते माझे साहेब. परंतु खरं सांगते तुम्हाला, माझ्या लेकराच्या अंत्यविधीसाठी लागणारं काही सामान आणि कफनासाठी लागणारा कपडा आणण्यासाठी त्या प्रज्ञा सूर्याच्या खिशामध्ये एक फुटकी कवडी नव्हती हो, एक रुपया नव्हता. हे माझ्या लक्षात येताच मी कसलाही विचार न करता माझ्या साडीचा पदर घेतला आणि टराटरा फाडला. खरं सांगते पोरींनो तुम्हाला, माझ्या राजरत्नाच्या अंत्यविधीसाठी कफनाला लागणारा कपडा सुद्धा मिळाला नाही हो. माझं ते बाळ या माझ्या कपडागणीत, या माझ्या साडीच्या पदरागणीच मला सोडून निघून गेलंय. म्हणजे माझे साहेब बॅरिस्टर असताना सुद्धा माझ्या राजरत्न त्या अंत्यविधीसाठी कफनाला लागणारा कपडा सुद्धा मिळाला नाही हो. एवढी गरिबी होती आमची. ते माझं बाळ या माझ्या पदरागणीच मला सोडून निघून गेले हो, या माझ्या पदरागणीच मला सोडून निघून गेले. माझ्या साहेबांच्या डोळ्यातील अश्रू काही थांबेनासे झाले होते, कारण या एका बाळाचं दुःख माझ्या साहेबांनी एवढ्या जवळून पाहिलं होतं. पण मी तर चार माझ्या लेकरांची दुःख एवढ्या जवळून पाहिली होती ना, मग माझं दुःख तर केवढं मोठं असणार. म्हणून बाळांनो, कधी कधी वाटायचं ज्याचं पोटचं पोर जातं ना त्यालाच दुःख कळतं हो, त्यालाच दुःख कळतं.
खरं तर आज त्या ठिकाणी त्या दिवशी माझा मुलगा राजरत्न आंबेडकर आमच्या सर्वांना सोडून कायमचा निघून गेला असेल, परंतु आज या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या समोर माझा पणतू राजरत्न आंबेडकर अगदी खंबीरपणे उभा आहे. माझी सून मीरा ती तुमच्या सर्वांकरिता महाउपासिका आहे. तिची तब्येत एवढी खालावलेली असते, तिला खुर्चीवर व्यवस्थित बसता सुद्धा येत नाही, तरी पण ती माझी मीरा सुद्धा आज तुमच्या सर्वांच्या समोर खंबीरपणे उभी आहे. आणि ही माझी दोन लेकरं आज तुम्हाला काहीतरी कळकळून सांगण्याचा प्रयत्न करतायत. नेमकं काय सांगतायत होते? त्यांचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही कागदोपत्री बौद्ध धर्म स्वीकारा. परंतु बाळांनो, आज शोकांतिका अशी आहे, आज ती माझी लेकरं काय आणि मी काय, आज तुम्हाला कोणीही सांगितलं की कागदोपत्री बौद्ध धर्म स्वीकारा असं म्हणतात, तुम्हा प्रत्येकाच्या डोक्यावरती एक प्रश्न अगदी टवकारून उभा राहतो. तो कोणता आहे माहिती? तुम्हा प्रत्येकाचं म्हणणं आहे की आम्ही कागदोपत्री बौद्ध धर्म स्वीकारायचा, परंतु का? तर बाळांनो, या काला सुद्धा एक कारण आहे आणि या काचं कारण आज तुम्हा सगळ्यांना मी सांगतेय, लक्ष देऊन ऐका. माझ्या साहेबांनी तुम्हाला 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धम्म दीक्षा दिली. ती केवळ मी बौद्ध आहे असा जय जयकार करण्यासाठी नाही हो दिली. ती धम्मदीक्षा दिली कारण तुम्ही बौद्ध धम्म स्वीकारावा आणि त्या बौद्ध धम्माचा सर्व सोयी सवलतींचा लाभ तुम्हाला घेता यावा म्हणून माझ्या साहेबांनी ती धम्मदीक्षा दिली. आणि राहिला प्रश्न तुमचा काचा, तर त्या काचं कारण काय आहे माहिती? या संपूर्ण जगामध्ये, या संपूर्ण विश्वामध्ये जात विरहित म्हणजे जात नसलेला जर कोणता धर्म असेल ना, तर तो केवळ आणि केवळ बौद्ध धर्म आहे, हे लक्षात घ्या. माझ्या साहेबांचा लढा हा जातीयंताचा लढा होता. त्यांना जात ही संकल्पना कायमची नष्ट करायची होती, म्हणून माझ्या साहेबांनी तुम्हाला बौद्ध धम्म दिला, ज्यामध्ये कसलीही जात आढळत नाही. म्हणून बाळांनो, मला खास करून तुम्हा प्रत्येकाला एक विनंती करायची आहे की तुम्ही तुमच्या आणि तुमच्या लेकरांच्या टीसीवरती जातीच्या रखान्यात काही न लिहिता धर्माच्या रखान्यात मात्र बौद्ध लिहून कागदोपत्री बौद्ध व्हा. कारण हे पाऊल जर खऱ्या अर्थाने तुम्ही प्रत्येकाने